महायुतीचा मंत्रिमंडळ विस्तार नुकताच पार पडला. यंदा तिन्ही पक्षाकडून अनेक दिग्गज नेत्यांना डच्चू देत नवीन चेहऱ्यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं. विशेष करून कोकणातील दोन तरुण आमदार नितेश राणे आणि योगेश कदम यांना मंत्रिपद मिळालंय. आपल्याला मंत्रिपद मिळाल्यानंतर राणे आणि कदम ॲक्शन मोडवर आलेत. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी तर रात्री उशिरा अचानक नवी मुंबईतील पोलीस स्टेशनला भेट दिली आणि यावेळी अधिकाऱ्यांची भंबेरी उडाल्याचं पाहायला मिळालं. मात्र आता रोहित पवार यांनी राणे आणि कदम यांचं कौतुक केलंय. गृहराज्यमंत्री योगेश कदमजी यांनी प्रत्यक्ष पोलीस स्टेशनला भेट देऊन तर सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट साहेब यांनी प्रत्यक्ष वसतिगृहांना भेटी देत झाडाझडती घेतली. मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणेजी यांनीही खात्याची कार्यक्षमता वाढवण्याच्या दृष्टीनं सूचक इशारा दिलाय. नवीन मंत्र्यांची कामाची पद्धत कौतुकास्पद असून प्रशासनावर अंकुश ठेवण्यासाठी अनुभवी मंत्र्यांनीही अशाच प्रकारे प्रत्यक्ष मैदानावर जाऊन सक्रिय होणं गरजेचं आहे. नवीन मंत्र्यांचा हा कामाचा धडाका केवळ तात्पुरता न राहता नेहमी असाच धडाकेदारपणे सुरू राहील ही अपेक्षा. सरकार चांगलं काम करत असेल तर आम्ही विरोधक असलो तरी सकारात्मक राजकारणाचं कौतुकच करू, परंतु सरकार किंवा मंत्री चुकायला लागले तर पहिली झाडाझडती सुद्धा आम्हीच घेऊ, असं रोहित पवार म्हणाले. Bureau report, Maharashtra news twenty four.